नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
याच महिन्यात 27 तारखेला सुरू होत असलेल्या गणेशोत्सवासाठी शनिवार दिनांक 16 रोजी ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरात सदलगा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी मार्गदर्शनपर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते RG Domne, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील, दयानंद चौगले, विपुल समके यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक पोलीस सहाय्यक हवालदार पुंडलिक लमानी यांनी करून चालू गणेशोत्सवाबाबत शासनामार्फत आलेल्या आचारसंहितेचं वाचन केलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बिरादार बोलताना म्हणाले, बेडकिहाळ येथील सर्व गणेश मंडळांनी रीतसरपणे पोलीस स्टेशनची व इलेक्ट्रिसिटी बोर्डची व ग्रामपंचायतीचा परवाना घेतला पाहिजे. कर्कश स्पीकर अथवा वाद्य लावून इतरांना नाहक त्रास होणार नाही याची जागरूकता घेतली पाहिजे. तर कोणतेही कार्यक्रम रात्री 10च्या आतच घेण्यात यावेत. उत्सवाचे सर्व नियम पाळूनच गणेशोत्सव साजरा करा. तर विशेष म्हणजे चालू वर्षी सरकारी आदेशाप्रमाणे गणेशोत्सवात कोणत्याही प्रकारे डॉल्बी लावण्यास मनाई आहे. तर ग्रामपंचायतीच्या आदेशाप्रमाणे 6 सप्टेंबरच्या आत गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात यावे. असे हे सर्व नियम पाळून गणेशोत्सव साजरा करा असे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पाटील बोलताना म्हणाले, बेडकिहाळ ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, सदस्य दत्तकुमार पाटील व इतर सर्व सदस्यांच्या व ग्रामविकास अधिकारी यांच्या वतीने ग्रामपंचायतमध्ये ठरलेल्या बैठकीमध्ये बेडकिहाळ येथील आगामी दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जुने बसस्थानक ते दसरा चौकपर्यंतच बाजारपेठेतील रस्ता करण्यात येत असल्याने गावातील सर्व गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मंडळाच्या श्री गणेश मूर्तीचे विसर्जन 6 सप्टेंबरपर्यंत करावे असे आवाहन केले. तसेच यावेळी RG Domne यांनीही आपले मनोगत व्यक्त करून गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आलेल्या आदेशाचे परिपालन करून गणेशोत्सव साजरा करा व ग्रामपंचायतीस व पोलीस स्टेशनास सहकार्य करा असे आवाहन केले. याप्रसंगी सदलगा पोलीस स्टेशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या व्यसनमुक्ती अभियानाअंतर्गत उपस्थित सर्व युवकांना व्यसनमुक्ती राहण्यासाठी व या अभियानाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी पुंडलिक लमानी यांनी शपथ देऊ केली. या बैठकीस बेडकिहाळसह मळा भागातील 80च्या वर युवक उपस्थित होते. दयानंद चौगले यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.